एक स्त्री आई झाली की तिचं सगळं विश्व तिच्या बाळाभोवती फिरू लागतं. बाळाचं खाणं पिणं, बाळाची औषधं, बाळासाठी लागणारे प्रॉडक्ट्स हे सगळे एका आईसाठी अतिशय महत्त्वाचे, तिच्या जिव्हाळ्याचे विषय बनून जातात. आता हिवाळा येतोय. गेल्या हिवाळ्यामध्ये अरूला एक्झिमाचा त्रास झालेला, इतका झालेला की त्याला डॉक्टरकडे घेऊन जावं लागलं होतं. तेव्हापासूनच कानाला खडा लावलेला की इथून पुढे अरूसाठी वापरायचे सगळे प्रॉडक्ट्स हे पेडियाट्रिशियननी अप्रूव्ह केलेले, त्यांनी सजेस्ट केलेले असतील. आत्तापर्यंत मी मामाअर्थचे प्रॉडक्ट्स वापरायचे आणि हे अरूसाठी खूप छान काम करायचे, त्याच्या स्किनला सूट झालेले आहेत. बट मी ना खूप जास्त <laughs> खूप आयांकडून मी ऐकलेलं आहे Aveeno बेबीच्या प्रॉडक्ट्सविषयी. इतकं ऐकलं आहे की माझं मन राहवलं नाही आणि मी म्हटलं की let's give them a try. मामाअर्थचे products पण चांगलेच आहेत, नो डाऊट, पण ना रिसेंटली अरूची स्किन जरा जास्त ड्राय फील होते, स्पेशली आंघोळीनंतर. एवढ्या आयांकडून ऐकल्यानंतर मी अरूच्या स्किनसाठी Aveeno बेबीचे हे छोटे छोटे प्रॉडक्ट्स ट्राय केले. सुपर क्यूट पॅक्समध्ये हे मिळतात. 100 mlचे प्रॉडक्ट्स जे मी अरूसाठी मागवले. हे आहे Aveeno बेबीचं डेली मॉइश्चर लोशन 100 ग्रॅमचं आहे आणि हे आहे Aveeno बेबीचं daily moisture wash and shampoo 100 mlचा. Super cute packaging आहे आणि आपण जेव्हा घाईत असतो तेव्हा याची ही फ्लिप टॉप कॅप आहे ना, ती खूप हँडी पडते. Just like that. ट्रॅव्हलिंगसाठी सुद्धा इझी टू कॅरी आहे. मामाअर्थची पॅकेजिंग पण सिम्पल आहे, प्रॅक्टिकल आहे, डेली यूजसाठी चांगली आहे. बट <laughs> अविनोची पॅकेजिंग, it feels premium. अविनोच्या या 100 ml पॅक्सची सुरुवात होते 360 रुपयांपासून. ही किंमत जनरली मी मामाअर्थसाठी पे करते त्याच्यापेक्षा नक्कीच जास्त आहे, पण जर अरूच्या स्किनला फायदा होतोय तर मला हे एक्स्ट्रा थोडेसे पैसे पे करायला काही हरकत नाही आहे. अविनोचं हे जे डेली मॉइश्चर वॉश आहे ना, ते सोप फ्री आणि टिअर फ्री आहे, जे की बाळांसाठी मस्ट आहे. मी नोटीस केलं आहे की आंघोळ करताना हे वापरल्यानंतर अरूची स्किन आहे ना मस्त सॉफ्ट आणि हायड्रेटेड फील होते. दुसरे वॉश वापरल्यानंतर थोडी ड्राय फील होते. हे लोशन पण मला भरपूर आवडलं, कारण की it is fragrance free, so daily यूजसाठी perfect आहे. एकदम लाईट वेट लोशन आहे. अरूच्या स्किनमध्ये खूप इझिली ॲब्सॉर्ब होऊन जातं आणि खूप छान मॉइश्चराईज करतं त्याच्या स्किनला आणि बराच काळ त्याची स्किन छान सॉफ्ट राहते. या हिवाळ्यामध्ये मला नको आहे त्याला एक्झिमाचा त्रास पुन्हा झालेला, त्याच्यामुळे I can say की या हिवाळ्यासाठी मला हे खूप छान प्रॉडक्ट सापडले. मी स्विच करेन का मामाअर्थ टू Aveeno? तर येस, आत्तापर्यंत तरी Aveeno बेबीच्या प्रॉडक्ट्सनी मला खूप छान इम्प्रेस केलेलं आहे. Aveeno बेबीचा जेंटल आणि हायड्रेटिंग फॉर्म्युला एक्झॅक्टली तसा आहे जसा सध्या मला अरूच्या स्किनसाठी हवा आहे. सो येस, मी कंटिन्यू करणार आहे Aveeno बेबीचे प्रॉडक्ट्स वापरणं. अजून काही दिवस वापरेन, बघूया कशी रिॲक्ट करते त्याची स्किन, कसा रिझल्ट येतोय त्याच्या स्किनला.
तुमच्यापैकी कोणी Aveeno बेबीचे प्रॉडक्ट्स ट्राय केलेत का? केले असतील तर प्लीज कमेंट्समध्ये सांगा, मला जाणून घ्यायला आवडेल. आणि जर तुम्ही तुमच्या बेबीचं स्किन केअर रुटीन आहे ना स्विच करू इच्छित आहे ना, तर हे छोटे 100 mlचे पॅक्स मी रिकमेंड करेन. नक्की ट्राय करून बघा, टेस्टिंगसाठी परफेक्ट आहेत. मी केले, मला आवडले. तुम्ही पण टेस्ट करू इच्छित असाल तर हे छोटे पॅक्स मागवा, मला आवडलेत, मी रिकमेंड करेन. Yes, that's it for today. एका आईकडून एका आईला खूप सारं प्रेम आणि तुमच्या बाळाला मावशीकडून खूप खूप पापा, गोड गोड पापा.